श्री दत्त अवताराचे वैशिष्ट्य श्री दत्त हे लोकप्रिय दैवत आहे. अधर्माचे निखंदन आणि धर्माचे उत्थान करण्यासाठी भगवंत अवतार घ्यायचे. या अवतारातून मानवाचे स्वरूप, ज्ञानाचा अनुभव, विश्व, भगवंताचा लीलाविलास याची जाणीव आणि विश्वामागील परमसत्तेशी एकरूपता मानवाला प्राप्त होत असते. श्री दत्तात्रेय हे विश्वरूप आहेत. दत्तात्रेयांच्या अवताराचा ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन देवांचे व त्यांच्या परंपरेचे ऐक्य आहे. श्री दत्तात्रेयांनी फकीर, मलंग, वाघ इ रूपात भक्तांना दर्शन दिले. त्रिमुखी आणि एकमुखी दत्तात्रेयांच्या मूर्तीप्रमाणे दत्त पादुकांची पूजा अर्चा भक्त मंडळी करीत असतात मंडळी करीत असतात. गुरुवार हा दत्तात्रेयांचा वार. मार्गशीर्ष पौर्णिमा ही दत्तात्रेय जयंती म्हणून साजरी केली जाते. व्यापक आणि अद्वैत दृष्टिकोन हे दत्त अवताराचे वैशिष्ट्य आहे. भूत पिशाच दत्तात्रेयांच्या जवळ उभे राहू शकत नाही. श्रीपाद वल्लभ श्रीपाद वल्लभांना श्री दत्तात्रेयांचा पहिला अवतार मानले जाते. इसवी सन तेराशे वीस ते तेराशे पन्नास असा त्यांचा काळ आहे. आंध्र प्रदेशातील पिठावरी नावाच्या गावी त्यांचा जन्म झाला. अप्पळराज व सुमती हे त्यांचे आई-वडील. त्यांची काही मुले अल्पायुषी ठरली व काही मुले अंधुक दृष्टिहीन होती. एके दिवशी घरात श्राद्ध असताना अतिथी वेशात श्री दत्त त्यांच्या घरी भिक्षेसाठी गेले. घरात श्राद्धाचे भोजन करायचे होते. ते भोजन झाल्याशिवाय भिक्षा घालणे हे शास्त्र नियमाच्या विरुद्ध होते. परंतु सुमतीने अतिथीला भिक्षा घातली. अंतःकरणपूर्वक घातलेल्या भिक्षेमुळे श्री दत्त प्रसन्न झाले आणि म्हणाले, माते, तुला हवा तो वर माग. त्यावेळी सुमती म्हणाली, मला आपण माता म्हणाला आहात तेच खरे करून दाखवा. त्यावेळी दत्तात्रेयांनी तथास्तु म्हणून आशीर्वाद दिला. सुमतीच्या पोटी मुलगा जन्मला. अवधूतांच्या आशीर्वादाने झालेल्या मुलाचे नाव श्रीपाद असे ठेवले. सातव्या वर्षी व्रतपण संस्कार झाले. तेव्हापासून हे अद्वैत ग्रंथावर अधिकारवाणीने निरूपण करत लागले. वयाच्या सोळाव्या वर्षी आईवडिलांनी विवाहाचा प्रस्ताव मांडला. त्यावेळी श्रीपादाने आपल्या अवताराच्या कार्याची कल्पना दिली. आई-वडील म्हणाले की आता आमचा सांभाळ कोण करणार? श्रीपादाने व्यंग मुलांकडे कृपादृष्टीने पाहिले आणि मुले अव्यंग आणि ज्ञानसंपन्न झाली. श्रीपाद पीठा पिठापूर, काशी, बद्रीनाथ इत्यादी तीर्थक्षेत्रातील यात्रा करून गोकर्ण, महाबळेश्वरला राहिले. श्रीशैल्य मल्लिकार्जुन येथे तीन महिने वास्तव्य केले. त्यानंतर ते निवृत्ती संगमावर कृष्णाच्या काठी कुरवपूर येथे आले. अनेक भक्तांना त्यांचे आशीर्वाद लाभले. इसवी सन तेराशे पन्नासमध्ये ते गंगेत अदृश्य झाले.